भारतीय जनता पक्षाने सेल्फ गोल केला त्याच्याबद्दल त्यांना असणारं अभिनंदन. मुंबईसारख्या शहरामध्ये मनसे असेल काय किंवा शिवसेना असेल काय, यांनी अगोदर आंदोलन उभं केलं होतं, लुंगी हटाव पुंगी बजाव असं आंदोलन केलं. त्याच्यानंतर उत्तर भारतीयांच्या विरोधातलं आंदोलन केलं आणि मनसेने चक्क धारावी आणि या ठिकाणी छठ पूजा जी असते त्या छठ पूजेलाच विरोध केला आणि अनेक बिहारमधल्या राहणाऱ्या लोकांना त्यांनी त्रास दिला, मारला, ही अशी परिस्थिती आहे. मनसेचे प्रमुख Raj Thakre यांनी भारतीय जनता पक्ष नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला, त्यामुळे बिहारमधील जनता आणि बिहारमधले कार्यकर्ते मुंबईत जे राहतात, उत्तर प्रदेशमधले कार्यकर्ते जे मुंबईमध्ये राहतात आणि साऊथ इंडियन जो आहे की ज्याला बीजेपी जवळची वाटत होती त्यांना आता असुरक्षित वाटायला लागलंय आणि अनेक जण आता लोकसभेची उमेदवारी आम्हाला वंचितच्या वतीने करायचं आहे असा संकेत त्या ठिकाणी देतात आहेत. मुंबईचे उमेदवार आम्ही जाणीवपूर्वक जाहीर केले नाहीत, त्याचं कारण की इलेक्शन सुरुवात झाल्यानंतर मनसेंचा पाठिंबा काँग्रेस बीजेपीवाले घेतील आणि तो झाला तर मुंबईतलं पूर्ण असणारं गणित त्या ठिकाणी बदलतं, त्याच्यासाठी आम्ही थांबलो होतो. मुंबई आणि इतर मतदारसंघातील उमेदवार जे आहेत वंचितचे ते उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही असणारं जाहीर करू.
भाजपला मनसेचा फायदा होणार का मुंबईत?
मी आत्ताच आपल्याला असणारं सांगितलं की साऊथ इंडियन, उत्तर प्रदेश आणि बिहार हा मतदार बीजेपी बरोबर होता, तो राहणार नाही. काल रात्रीपासून त्याचे संकेत त्या ठिकाणी आलेले आहेत आणि अनेक ठिकाणी ते उमेदवार सुद्धा पक्षामधले जे आहेत त्या ते पुढे येऊन इलेक्शन लढवण्याची सुद्धा भाषा बोलतात.
सर, काँग्रेस भिवंडी आणि सांगलीची जागा मागत होती, पण त्यांना ती मिळालं नाही. महाविकास आघाडीत कुठं त्यांचा काही हे होतं, हिरमोड होते.
काँग्रेसवाल्यांनी अगोदर काँग्रेसने ठरवलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये त्यांचं अस्तित्व त्यांना ठेवायचं आहे की नाही ठेवायचं आहे. सांगलीमध्ये शिवसेनेचं काहीच नव्हतं, पण शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मिळून ती जागा घेतली आणि आज सकाळीच माझ्याकडे विशाल पाटील हे येऊन गेले, चर्चाही त्यांनी असताना केली आणि लवकरच काहीतरी ते निर्णय घेतील अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतोय.
विशाल पाटीलला वंचितची उमेदवारी देणार आहात का सांगलीत?
ते माझी चर्चा झाली हे मी सांगितलं. निर्णय त्यांना घ्यायचा आहे, आम्हाला काय निर्णय घ्यायचा त्यांची जाहीर झाल्यानंतर आम्ही जाहीर करू.
तुम्ही ऑफर दिली आहे का त्यांना
आता तेच लढणार आहे तर ऑफर काय देणार?
वंचितच्या निशाणीवर लढा म्हणून?
मी अजून कुठलाही आग्रह केलेला नाही आणि कुठलंही सजेशन त्यांना दिलेलं नाही. त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलं आणि त्यांना म्हणालो की फॉर्म भरल्यानंतर आपण ठरवू.
बाळासाहेब वडेट्टीवारांनी मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं की वंचितला अपेक्षित हुंडा मिळाला नाही म्हणून लग्न मोडलं म्हणून.
निवडणुकीच्या याच्यामध्ये सीटांचा समझोता होतो. आपण बघितलं की महाराष्ट्र आघाडीच्या कालपर्यंत असताना वाटप झालं नव्हतं, तर त्याने अशा माणसांनी असताना हुंडेची चर्चाच करू नये असं माझं म्हणणं आहे. नाही तर काढायला गेलो तर जसं इतर जणांना नंतर पब्लिकली फिरणं कठीण झालं तसं त्यांनाही सांगतो, माझ्या नादी, वंचितच्या नादी लागू नका, आम्ही कपडे फाडण्यामध्ये एक्सपर्ट आहोत.
बाळासाहेब, सुप्रिया सुळेंना आपण मदत करणार आहे, तिथून तुम्हाला काही मदत अकोल्याला मिळणार आहे?
Thank you, no issues.
Sir, Kejriwal की कल कोर्ट ने जो है जो उन्होंने दाखिल किया था उसको फटकारा है, उसको नकारा है, क्या कहेंगे उसको लेकर?
मैं इतना ही कहूँगा कि सर्कमस्टेंशियल एविडेंस पर कोर्ट जा रहा है, डायरेक्ट एविडेंस अभी तक आया नहीं है. ये एक गलत ट्रेंड है ऐसा मैं.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.